नमस्कार अँड हॅलो, मी स्वाती सर्वांचे मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलवर. Today is the 8 day आणि आपली लर्निंग आठवी 2025मधील. आजची आपली लर्निंग आहे इतरांकडून अपेक्षा करू नका, कारण अपेक्षाभंगाचं दुःख खरंच खूप हृदयद्रावक असतं. अपेक्षा ॲक्च्युली तुम्ही दूरच्या लोकांकडून करत नाही आणि त्या केल्या तरी पूर्ण नाही झाल्या तर त्याचा खूप त्रास तितकासा होत नाही किंवा तुम्ही बाऊ करत नाही. पण जर अपेक्षाभंग जवळच्या इनर सर्कलमधील लोकांकडून झाला, अगदी जवळच्या लोकांकडून झाला तर मात्र त्याचा त्रास नक्कीच होतो आणि तो तुम्हाला पूर्णपणे हलवून सोडतो. अपेक्षा आई-वडिलांकडून, आजी आजोबांकडून, घरातल्यांकडून, जोडीदाराकडून, मित्रमैत्रिणींकडून आणि खूपदा स्वतःकडून ठेवल्या जातात. मग अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे का? तर मुळीच नाही. पण त्या अपेक्षा जेव्हा आपल्या आनंदाला ओव्हरपॉवर करू लागतात तेव्हा मात्र सिच्युएशन हाताबाहेर म्हणजेच निगेटिव्ह होऊ लागते. अशा वेळी प्रश्न निर्माण होतात, मी चुकीची अपेक्षा ठेवते का? माझ्या अपेक्षा का पूर्ण होत नाही? अपेक्षा ठेवण्याचा अधिकार, हक्क मला नाही का? मी चुकीच्या लोकांकडून एक्सपेक्ट करत आहे का? का याही पुढे जाऊन मी अपेक्षेसाठी वर्दी डिझर्विंग नाही का? या प्रश्नांच्या शृंखलेमुळे मन नाराज, खिन्न होतं. म्हणजेच या अपेक्षाभंगाच्या दुःखाने तुमच्या हॅपीनेसवर पूर्णपणे विरजण टाकलं जातं, जे चूक आहे. तुमच्याच अपेक्षांनी तुम्हाला अनहॅपीनेस दिला. प्रत्येकजण आयुष्यामध्ये काही ना काही अपेक्षा करतच असतो. किंबहुना लहानपणापासूनच म्हणजेच आपल्या घरातूनच आपण अपेक्षा करायला शिकतो. आपलं घर हीच आपली संस्कारांची पहिली शाळा असते. असं केलंस तर तसं होईल, चांगली वागलीस तर लोक तुझ्यावर प्रेम करतील, गाणं बोललीस, कविता म्हणून दाखवली, ABCD बोलून दाखवली, डान्स करून दाखवला तर तुला खाऊ दिला जाईल, चॉकलेट दिलं जाईल, अशी प्रलोभनं लहानपणापासूनच दाखवली जातात आणि या विचारातूनच अपेक्षांचा जन्म होतो. या अपेक्षा कधीकधी नात्यांमध्ये, स्वप्नांमध्ये आणि पर्यायाने मनामध्ये खोलवर रुजत जातात, अगदी नकळत. आणि ही सगळी नॅचरल प्रोसेस आहे. नंतर याच बीजांचं रूप झाडांमध्ये होतं. अपेक्षा पूर्ण झाल्या तर आनंद, नाही झाल्या की दुःख. या दुःखांमुळे राग येतो, चिडचिड होते, रडू येतं, नेगेटिव्ह येते, एकूणच अनरिसोर्सफुल स्टेट निर्माण होते. आणि याच वेळी कॉर्टिसॉल नावाचं स्ट्रेस हार्मोन शरीरात सारखं रिलीज होतं. पर्यायाने त्याचा शरीरावर विपरीत परिणाम होऊ लागतो.
खरं तर समोरची व्यक्ती आपल्या अपेक्षाभंगाचं रिझन नसतंच मुळी. आपल्या मनातील अपेक्षा हेच कारण आहे. माझ्यासाठी त्याने हे करायला हवं होतं, ते करायला हवं होतं, त्याला समजायला हवं होतं, मी इतकं केलं पण तरीही त्याला मी समजले नाही. या आपल्याच अपेक्षांमुळे त्रास होतो. समोरच्या व्यक्तीला त्याची जाणीवही नसेल कदाचित. आपण आपल्या हॅपीनेसचा रिमोट त्याच्याकडे दिलेला आहे, त्याच्याकडून अपेक्षा ठेवून, आणि ते पूर्णपणे चुकीचं आहे. सर्वात जास्त अपेक्षा आपण स्वतःकडून ठेवतो. मी खूप स्ट्रॉंग असायला हवी, परफेक्ट असायला हवी, नेहमी सक्सेस मला मिळालंच पाहिजे, मी कोणत्याही एक्झाममध्ये फेल होऊ शकत नाही, मी इतकी समजूतदार आहे तर माझ्याकडून चुका व्हायलाच नको, मी सतत दुसऱ्यांना समजून घेतलं पाहिजे, मी इमोशनली वीक पडता कामा नये कोणत्याही परिस्थितीत. पण आपण माणूस आहोत, मशीन नाही. चुका होतात, होणार, थकवा हा येतो, कधी कधी हारही मानावी लागते. स्वतःसाठी कधी कधी स्टँडही घ्यावा लागतो, आर्ग्युमेंट करावी लागते आणि हे सगळं नॉर्मल आहे. स्वतःकडून अपेक्षा ठेवणं खूप चांगलं आहे, पण स्वतःवर प्रेम करणं त्याहून महत्त्वाचं आहे आणि तितकंच सुंदर आहे. अपेक्षा करणं सोडणं म्हणजे उदासीन, नाराज होणं नव्हे. अपेक्षा सोडणं म्हणजे नात्यांपासून दूर जाणे नव्हे, त्यात रुक्षपणा आणणे नव्हे. अपेक्षा सोडणं म्हणजे ॲक्सेप्टन्स, मान्य करणे. आणि एकदा ॲक्सेप्टन्स आला की मन मोकळं, आनंदी राहतं. शेवटी सगळा खटाटोप हा आनंद मिळवण्यासाठी तर आहे. आजची लर्निंग अतिशय महत्त्वाची आहे. अपेक्षा करू नका, केल्या तरी इतर लोकांकडून मात्र मुळीच करू नका. कदाचित ती लोक तुमच्यासारखी नाही. परिस्थिती नेहमी आपल्या बाजूने नसते. शांत राहा, स्वतःवर फोकस करा, स्वतःची हीलिंग करा. आपला खरा आनंद आपण जे आहोत ते स्वीकारण्यात आहे. इतरांना उगाचच मोठे बनवू नका अननेसेसरी. कदाचित त्यांची तेवढी इम्पॉर्टन्स तुमच्या लाईफमध्ये नाही आहे. You are the creator of your life, so don't expect anything from others. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. भेटूयात नवीन लर्निंगसोबत. तोपर्यंत स्वतःची, स्वतःच्या मनाची आणि भावनांची विशेष काळजी घ्या.